गोपी, गोपीच्या वरती एक निषेध कविता आहे. ए गोपी, तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीच्या मागे आहे डोकी डोकी, गोपीला दिले आहेत खोकी खोकी, त्यामुळेच गोपी तू भोकी. ए गोपी, तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीने घातली नटरंगाची टोपी टोपी, टोपीचा आकार कसा गोल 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 गोल, गोपीचा झाला आता पोल खोल पोल खोल, गोपी तू झाला आहे पागल पागल, आता तुला कृपामाईला घेऊन चल घेऊन चल. डॉक्टरने गोळ्या दिल्या गोल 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 गोल, गोपीने घातलाय गोल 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 गोल, म्हणून तर अख्खं maharashtra गोपीला म्हणताय मंगळसूत्र चोर चोर चोर. E D E M M M S, E D E V M M M S, गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है. E D E M M M S, गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है, पर कभी न जंजीरों में जकड़ा जयंत पाटील साहेब हमारा, अभी भी सब पे भारी है, अभी भी सब पे भारी है. तभी तो जयंत पाटील साहब कहते हैं, तभी तो जयंत पाटील साहब कहते हैं, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है. अशा तऱ्हेने गोपीचंद padalkar टप्प्यात आलेला आहे. साहेब फक्त बॅट घेऊन त्याला छक्का करणार आहे.